ऋषी पंचमीची कहाणी ऋषीश्वरांनो तुमची कहाणी ऐका आटपाट नगर होतं तिथं एक ब्राह्मण राहत होता शेती भाती करून सुखानं नांदत होता पुढे एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली विटा तसाच घरात कालवला त्या दोषामुळं तिचा पती पुढील जन्मी बैल झाला तर तिला पुत्रीचा जन्म मिळाला दोघही आपल्या मुलांच्या घरी होती मुलगा धार्मिक वृत्तीचा होता देवधर्म श्राद्ध पक्ष करी घरी आलेल्या ब्राह्मणाचा योग्य तो सत्कार करी एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं त्यानं आपल्या पत्नीला खीरपुरीचा स्वयंपाक करण्यास सांगितला ती मोठी पतिव्रता होती तिने सर्व सुग्रास स्वयंपाक केला पण खीरीचं भांड उघड होतं त्यात सा सर्पानं आपलं घर टाकलं हे त्या कुत्रीनं पाहिलं तिच्या मनात विचार आला ब्राह्मण ही खीर खातील आणि मरून जातील मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल म्हणून ती पटकन उठली जाऊन त्या खिरीच्या पातेल्याला शिवली ब्राह्मणाच्या पत्नीला राग आला तिने जळत कोलीत घेतलं ते कुत्रीच्या कमरेत मारलं तो स्वयंपाक टाकून दिला पुन्हा ब्राह्मणांना जीव घातलं स्त्रीला काही उष्ट माष्ट देखील घातलं नाही सारा दिवस उपास पडला रात्र झाली तेव्हा ती कुत्री आपल्या पतीजवळ म्हणजे बैलाजवळ गेली घडलेली सर्व हकीकत सांगितली दिवसभर उपास आणि माझं सार अंग दुखत आहे ह्याला मी काय करू असे रडत विचारू लागली बैलानं तिला उत्तर दिलं तू आतल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवला त्याचा संपर्क मला झाला त्या दोषानं मी बैल झालो आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं तोंड बांधून मला मारलं मी देखील आज उपाशीच आहे त्याचं श्राद्ध फुकट गेलं हे भाषण मुलानं ऐकलं तेव्हा तो बाहेर आला बैलाला चारा व कुत्रीला अन्न घातलं दोघांना पाणी प्यायला दिलं मनातून फार दुःखी झाला दुसऱ्या दिवशी अरण्यात गेला तिथं ऋषींना साष्टांग नमस्कार घातला ऋषींना त्याला तू असं दुःखी कष्टी का असं विचारलं मुलानं सांगितलं माझ्या वडिलांना बैलाचा जन्म आला आणि आईला कुत्रीचा त्याला मोक्ष कसा मिळेल कृपा करून मला सांगा तेव्हा ऋषींनी त्याला ऋषी पंचमीचं व्रत करण्यास सांगितलं हे व्रत कसं करावं भाद्रपद महिना येतो चांदण्या पंखातील पंचमी येते त्या दिवशी आईन दुपारच्या वेळी नदीवर जावं आघाड्याची प्रार्थना करावी त्याच्या कष्टानं दंत धावन करावं आवळ काठी कुटून तीळ वाटून घेऊन केसांना लावावं मग आंघोळ करावी धुतलेली वस्त्रे नेसावीत चांगल्या ठिकाणी जावं अरुंधतीसह सप्त ऋषींची पूजा करावी असं सात वर्ष करावं शेवटी उद्यापन करावं या व्रतानं रजस्वला दोष नाहीसा होतो पापापासून मुक्तता होते नाना तीर्थांच्या स्नानाचं पुण्य लागतं दानाचं पुण्य मनी कार्य पूर्ण होतं मुलानं हे व्रत केलं त्याचं पुण्य त्याने आपल्या आईवडिलांना दिलं त्या पुण्यानं रजत दोष नाहीसा झाला आकाशातून विमान उतरलं बैल होता तो सुंदर पुरुष झाला कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली दोघं विमानात बसून स्वर्गाला गेली मुलानं ऋषी पंचमीचं व्रत मोठ्या श्रद्धेनं केलं त्यामुळे त्याचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा आमचा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण